हाय, हॅलो, नमस्कार. मी मीनल आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे MeenalsangeAikuAnande. या चॅनलवर आपण श्रीयुत प्रभाकर पेंढारकर लिखित रारंग ढांग ही कादंबरी बघतोय. ही कादंबरी एकूण 25 भागांची आहे. त्यातले आतापर्यंत आपण 15 भाग पाहिले. तर ह्या 15व्या भागामध्ये आपण काय पाहिलं, तर अगदी सुरुवातीच्या भागात विश्वनाथ बरोबर जो आपल्याला ग्यानचंद भेटला होता तो परत ह्या भागात आपल्याला भेटलाय. पण मध्यंतरी जो लँडस्लाईड झालं त्याच्यात त्याच्या डोक्याला जखम झाली किंवा दुखापत झाली, त्यामुळे त्याच्या डोक्यावर थोडासा परिणाम झाल्यासारखा दिसतोय. तसंच ह्याच भागात आपण हेही पाहिलं की काम आता जोमाने सुरू करायचंय आणि त्यासाठी काही तट्टांची गरज होती. आणि एक शांताराणी म्हणून एक जे पात्र मध्ये इंट्रोड्यूस झालं, तर त्या शांताराणीच्या घरची म्हणजे तिच्या भावाची ही काही 3 तट्टू ह्या कामात आपण विश्वनाथ वगैरेंनी गुंतवले. आणि नेमकं त्याच्यामध्ये असं झालं की त्यातला एक तट्टू सुरुंग फुटला आणि त्याच्यामध्ये ते म्हणजे काय म्हणूया त्याचं जीव हकनाक त्याचा गेलेला आहे. पण त्याच दरम्यान राम जो शांताराणीचा भाऊ आहे तो त्या अपघातात जखमी झाला. पण तो म्हणजे हा ठीक आहे, त्याचं तो अजून हयातीत आहे, पण त्याच्या पायाला जे काय झालंय त्याचे एक्सरे यायचे राहिलेत. पण मग ते काय आलेत एक्सरे, मग काही खूप गंभीर दुखापत आहे का, तो नीट होईल ना, हे सगळं जाणून घ्यायचंय आपल्याला. आणि म्हणूनच मी घेऊन आली आहे रारंग ढांगचा हा पुढचा भाग. चला तर मग ऐकूया रारंग ढांग भाग 16. गेल्या काही दिवसात कामाला जी गती आली आहे ती तशीच कायम राहिली तर पुढच्या 8 एक दिवसात TMB किंवा शक्तिमान ट्रक रारंग ढांगातून थेट पुलाच्या जागेपर्यंत जाऊ शकेल. अजूनही कुठं कुठं कटिंग आणि एम्बॅकिंगचं काम चालूच होतं. रस्त्यातले खड्डे बुजवायचे होते. काही ठिकाणी वरच्या दगडी छतांची उंची कमी होती, तीही फोडून काढायला हवी होती. लान्स नाईक सर्जेराव गायकवाड आणि ऑपरेटर रामप्रसाद ह्यांच्या बुलडोझरला विश्रांतीच नव्हती. दगड फोडले की ते रस्त्याच्या बाजूला नेऊन लावायचे. हे दगड फोडून रस्त्याच्या मेटलिंगसाठी लोकल लेबर खडी फोडायचं काम करायचं. रारंग ढांगाच्या अलीकडच्या बाजूला 2 तात्पुरत्या शेड्स उभारल्या होत्या. डेपोमधून ट्रक डिझेलची पिंप, सिमेंटची पोती इथपर्यंत घेऊन यायचे. रारंग ढांगापलीकडं पुलासाठी दोन्ही बाजूंना अबॅटमेंट बांधायला डिटॅचमेंट फोरनं सुरुवात केली होती. ट्रकनं तिथपर्यंत सिमेंट वाहून नेण्याएवढा रस्ता अजूनही व्हायचाच होता, पण तेवढा वेळ थांबता येणं शक्य नव्हतं ना. तिबेटी मजूर ही सिमेंटची पोती पुलाच्या जागेपर्यंत वाहून नेत होते.
हे कठडे बांधून पूर्ण होताच पुलासाठी अवजड गर्डर्स, लाकडी फळ्या, लोखंडी बोल्ट्स, जड तारा लागणार होत्या. हे अवजड सामान पलीकडे नेण्यासाठी ट्रक जाऊ शकेल अशी रस्त्याची रुंदी वाढवण्यासाठी बहल आणि अमरची सारखी घाई चालली होती. विश्वनाथ सकाळी साईटवर यायचा तो दुपारी जेवणासाठीही हलू शकायचा नाही. कधी कधी त्याची अमर आणि बहलशी दुपारी भेट व्हायची. तिघं लंगरमधून जेवण मागवायचे. डिझेलच्या रिकाम्या पिंपावर फळ्या टाकून उभ्या उभ्याच खायचे. जनरल राजसिंहांच्या भेटीसाठी सगळं काम पूर्ण वेळेत होणं अत्यावश्यक होतं. मेजर बंबांची एक दिवसाआड तरी साईटवर फेरी असायचीच. कोणत्याही अडचणीमुळं काम थांबू नये हे ते स्वतः पाहायचे. ठरलेलं काम पूर्ण झाल्याचे प्रोग्रेस रिपोर्ट्स रोजच्या रोज हेडक्वार्टर्सला कर्नल राईट यांच्याकडे पाठवले जायचे. बऱ्याचदा त्या त्या दिवसाचं ठरलेलं काम पूर्ण करता करता अंधार व्हायचा. रात्र वाढत चालली की गार वारं सुरू व्हायचं. त्या वाऱ्याबरोबर हवेतली थंडी विलक्षण वाढत जायची. या झोंबऱ्या थंड हवेनं शरीराच्या उघड्या भागावर धारदार पात्यानं कापल्यासारखे चरे पडायचे आणि त्यातनं रक्त यायचं. कितीही काळजी घेतली तरी चेहरा उघडाच राहायचा. हेल्मेट खाली कपाळावर, गालांवर, ओठांवर त्या वाऱ्याचा अधिक परिणाम व्हायचा. थंडीपासून संरक्षणासाठी अधिकारी विंडप्रूफ जॅकेट घालायचे. गुरखे जाड लोकरीचे स्वतः विणलेले स्वेटर्स घालायचे. त्यावरून एकुलती एक चादर अंगाभोवती पांघरून घ्यायचे. गळ्याभोवती मफलर गुंडाळायचे. रजईसारखे कापूस भरलेले जाड कोट इथं जवानांना दिले जायचे. काम करताना कुठं जरासा हा कोट फाटला की त्यातून थोडा थोडा कापूस बाहेर निघत राहायचा. कोट निकामी होत जायचा. बऱ्याच वेळा असे टाकून द्यायचे कोट गुरख्यांना मिळायचे. ते अंगावर घालून काही दिवस गुरखे रुबाबात हिंडायचे. इथल्या लोकांनी ह्या कोटाचं नाव गधा कोट असं ठेवलं होतं. कापूस बाहेर पडत असलेला तो कोट अंगावर घालून कोणाला रुबाबात हिंडताना पाहिलं की ते नाव सार्थ आहे असं वाटायचं. ह्या थंडी आणि वाऱ्याबरोबर इथं काम करण्यातली आणखी एक महत्वाची अडचण म्हणजे हिमालयाची उंची. या उंचीवर ऑक्सिजन विरळ होतो. माणसं लवकर थकतात. अपेक्षेप्रमाणे हातून कामं होऊ शकत नाहीत. अपुऱ्या प्राणवायूमुळं येणारा थकवा शरीराबरोबर मनालाही मरगळवून टाकतो. विश्वनाथला अशा वातावरणाची आणि कामाची सवयच नव्हती, पण मनाचा कणखरपणा शरीरालाही चिवट बनवतो. जिद्दीनं स्वीकारलेली जबाबदारी माणसाला विलक्षण सामर्थ्य देते. विश्वनाथला स्वतःलाच वाटलं नव्हतं की आपण आणि आपल्याबरोबरची माणसं ह्या प्रतिकूल परिस्थितीत असं काम करू शकू. विशेषतः त्याला ग्रेफच्या जवानांचं आणि त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या त्या गुरख्यांचं आश्चर्य वाटायचं.
त्या लोकांची सहनशीलता विलक्षण. रविवारची सुट्टी नाही, कामाचे तास ठरलेले नाहीत, दिवस नाही रात्र नाही, उन्हात थंडीत काम चालूच. सगळ्यांनाच दिसतीये ती फक्त 15 तारीख. त्या तारखेपर्यंत रस्ता पूर्ण झालाच पाहिजे. एखाद्या अतिमानुष शक्तीनं झपाटावं तशी ही सगळीच माणसं काम करत होती. प्रत्येकाच्याच अंगात एक विलक्षण जोश संचारला होता. हा रारंग ढांग एका बाजूला आणि माणूस दुसऱ्या बाजूला. या पहाडाच्या अवाढव्यतेला माणसाची जिद्द कवटाळू पाहतीये. इतके दिवस क्षुद्र वाटणारा माणूस त्या जिद्दीनंच पहाडासमोर छाती काढून उभा आहे. सांगतोय, मीही काही कमी नाही, बघ तुला फोडून त्यातून मी रस्ता काढतोय. तुझ्या रागालोभाची पर्वा न करता मी माझ्या जिद्दीवर तो पूर्ण करतोय. <clears throat> विश्वनाथचा ब्रेकफास्ट संपत आला होता. नायर आला. त्याच्या समोरच्या खुर्चीवर बसत म्हणाला, काल मेजर बंबा आले होते, साईटवर जाऊन आले, पण तू पलीकडच्या बाजूला होतास, तुझी त्यांची भेट नाही झाली. <clears throat> सॉरी. विश्वनाथ काही बोलला नाही. समोरचा चहाचा कप त्यानं उचलला. त्याला लगेचच निघायचं होतं. नायर पुढे सांगायला लागला, आज संध्याकाळी परत येतील ते, 4 वाजता. तू कॅम्पवर परत ये. हा कठीण आहे. विश्वनाथनं चहा संपवला. विशू, मेजर बंबा पुढचा कार्यक्रम ठरवण्यासाठी येता येतं आणि त्यासाठी तू तिथं असला पाहिजेस. पाहतो, शक्यतो येतोच, पण येऊ शकलो नाही तर तुम्हाला काम कुठपर्यंत आलंय, कधी पूर्ण होईल ह्याची कल्पना आहेच आहे. विश्वनाथ उठला. दरवाजाजवळचा स्टँडवरचं हेल्मेट त्यानं घेतलं. तो बाहेर पडणार एवढ्यात नायर म्हणाला, विशू, तुला समजलं का? काय? तो राम, शांताराणीचा भाऊ आलाय परत. विश्वनाथ क्षणभर थांबला. कसा आहे तो? माहीत नाही. एकदा मनात आलं होतं पाहून यावं म्हणून, पण काही जमलं नाही. विश्वनाथ काहीच बोलला नाही. त्यानं हेल्मेट चढवलं आणि तो बाहेर पडला. मेसमध्ये नायर एकटाच उरला. समोर पराठे आणि बटाट्याची भाजी आणि एक जुनं साप्ताहिक. <clears throat> पुलाची बांधणी ठरल्याप्रमाणे सुरू करायची असेल तर आजपासून 4 दिवसात रारंगा ढांगातला रस्ता ट्रकच्या वाहतुकीसाठी खुला झाला पाहिजे, हे कॅप्टन बहेलनं मीटिंगमध्ये सांगितलं. तसं मेजर बंबांनी विश्वनाथकडं पाहिलं. रस्त्याच्या मेटलिंगला सुरुवात नुकतीच झालेली. वास्तविक 4 दिवसांचा वेळ हा अत्यंत अपुरा ह्याची सगळ्यांनाच जाणीव होती. पण पुलाचं सामान त्याशिवाय पलीकडे नेणं अवघड होतं. रारंग ढांगातून पहिला ट्रक जाण्याचा दिवस ठरला. इतरही गोष्टी निश्चित करण्यात आल्या. मीटिंग संपायला संध्याकाळ होऊन गेली. मीटिंगनंतर सगळेजण परतल्यावर विश्वनाथ एकटाच डिटॅचमेंट 3 मधनं निघाला. स्पिलोचा रस्ता चालायला लागला.
रस्त्यातल्या माणसानं सांगितल्याप्रमाणे हेच रामचं घर असावं. दारात उभं राहून विश्वनाथनं हाक मारली. आतून काहीच हालचाल दिसेना. तेव्हा त्यानं हलकेच दाराची कडी वाजवली. आतल्या खोलीतून शांताराणी दरवाजात आली. एखाद्या परक्या माणसाकडं पाहावं तशा अलिप्त थंड नजरेनं ती विश्वनाथकडं पाहत म्हणाली, क्या चाहिए? राम परत आलाय ना, त्याला पाहण्यासाठी आलोय मी. किस लिए? विश्वनाथ बोलला नाही. शांताराणीनंच पुढं विचारलं, तट्टू पाहिजेत का? नाही. मग काय हवंय? काय? विश्वनाथला ही अशी तिरकस प्रश्न का विचारते हेच समजेना. रागावलीये का? <clears throat> असेल तर हा राग सुद्धा असा बर्फासारखा थंड कसा? विश्वनाथ किंचितसा हसला आणि म्हणाला, माझं इथं काही काम नाही. राम परतला असं समजलो म्हणून आलो होतो. घरी असेल तर भेटेन, नाहीतर मी जातो. शांताराणी त्याच्याकडे पाहत राहिली. तिच्या नजरेतला तो अलिप्त थंडपणा पाहता पाहता नाहीसा झाला. आतून येणाऱ्या रागाचे कढ डोळ्यात जमा झाले आणि त्यांची धग विश्वनाथला जाणवली. पण ह्या रागामागे विचित्र केविलवाणी असहाय्यता होती. ही काही बोलली, रागावली, ओरडली तरी परवडेल, पण ही निस्तब्धता नको असं विश्वनाथला वाटलं. तो खोलीत आला आणि तिला म्हणाला, काय झालं, बोलत का नाहीयेस? राम बराय ना? ह्या प्रश्नाबरोबर सुरुंगाच्या दारूवर धगधगते निखारे पडावे तशी शांताराणी एकदम कडाडली. मी सांगितलं होतं तुम्हाला, मला दवाखान्यात रामला ठेवायचं नाही. जे काय त्याला व्हायचं असेल ते होऊ दे, आमच्या बरोबर त्याला नेऊ द्या. पण तुम्ही माझं ऐकलं नाहीत. मी रडले ओरडले तरी तुम्ही मला तिथं राहू दिलं नाहीत. त्या दिवशी तुम्ही मला परत आणलं आणि रामला तिथंच ठेवलं. का? का? दवाखान्यात रामची काळजी घेतली जाईल, तो बरा होईल, स्वतःच्या पायांनी चालत घरी येईल म्हणून तुम्ही मला सांगितलं ना? आठवतं का? बोला, बोला ना. काय झालंय? कुणावर ओरडतीयस एवढी? आतल्या खोलीतून रामचा आवाज आला. दार ढकललं गेलं आणि राम पुढं आला. भिंतीचा आधार घेऊन उभा राहिला. विश्वनाथनं त्याच्याकडं पाहिलं आणि हॉस्पिटलमधून परतलेल्या रामला पाहून शांताराणीची काय अवस्था झाली असेल याची त्याला कल्पना आली. रामचा डावा पाय गुडघ्यापासून कापून काढण्यात आला होता. मागच्या एका पत्रात आपण विचारलं की मुंबईतली नोकरी का सोडली हे तुम्हाला समजलं नाही, तशी ही नवी नोकरी का धरली हेही समजलं नाही.
मुंबईच्या वाढत्या गर्दीत अनेकांच्या घरी पिण्याचं पाणी तासभर सुद्धा येत नाही. लक्षावधी लोकांना घरच नसल्यानं उन्हाळे पावसाळे फुटपाथवर काढावे लागतात. अशा परिस्थितीत आकाशात घुसणाऱ्या कॉन्क्रीटच्या इमारतींचं बांधकाम करताना ह्या लोकांविरुद्ध एखादा अमानुष गुन्हा केल्यासारखं मला वाटायला लागलं. इथं रस्ते बांधताना ह्या प्रदेशात राहणाऱ्या लोकांच्या तरी ते उपयोगी पडतील ही भावना मनाशी होती. त्यांचं जीवन सुखी करण्यासाठी आपण काहीतरी करतो असं मला वाटत होतं. पण आज रामला पाहिलं तेव्हा वाटलं की आम्ही इथं आलो नसतो तर ह्याच्यावर हा प्रसंग ओढावलाच नसता. इथे रस्ते बांधताना काही अपघात होणार हे मी समजू शकतो. अशा अपघातात कोणी जखमी होतं, काही माणसं मरतातही, हेही मी समजू शकतो. पण समजणं अवघड होतं ते हे की आज मेडिकल युनिट ते स्पिलू हा रस्ता असताना, त्या रस्त्यावरून गाड्या धावत असताना रामला हॉस्पिटलमधून इथं पाठवताना अनेक अडचणी केवळ तो बॉर्डर रोडच्या नोकरीत नाही म्हणून का उपस्थित व्हाव्यात? तीच गोष्ट त्याला द्यायच्या नुकसान भरपाईची. इथं लक्षावधी रुपये प्रत्ययही खर्च होत आहेत, पण त्याच्या अपघाताची चौकशी पूर्ण झाल्याशिवाय त्याला पैसे कसे द्यायचे? इतर गोष्टीत तत्पर असलेल्या ह्या बॉर्डर रोडमध्ये ह्या चौकशीला किती दिवस, किती महिने लागणार आहेत? आणि तोवर ह्या पाय तुटलेल्या, चरितार्थाचं साधन गेलेल्या माणसाचं काय होणार? ही सगळी भावविवशता असेल कदाचित, पण ती नसेल तर माणसात आणि bulldozer, compressor, jackhammers, truck, jeep यांसारख्या मशीनमध्ये मला फरकच दिसत नाही. लोकलमधून माणूस पडला तर साखळी खेचू नका, ऑफिसला उशीर होईल म्हणणारी सुधारणा आम्ही इथं आणणार आहोत का? आजवर शांतपणे चाललेलं ह्या लोकांचं जीवन प्रगतीच्या नावाखाली आम्ही विस्कटून टाकणार आहोत का? हे रस्ते ज्ञानाचा, सुधारणेचा आणि समाधानाचा प्रवाह बनणार नसतील तर केवळ धूळ उडवणारी आणि इथल्या स्वच्छ वातावरणात सुधारणेचं प्रदूषण निर्माण करणारी रहदारी वाढवण्यासाठी ते इथं बांधण्याऐवजी आम्ही, निदान मी, इथून निघून जाणंच योग्य होईल. खरंच आपला विश्वनाथ वेगळा आहे हे मागेही आपण पाहिलंय आणि खूप माणुसकी जाणणारा किंवा माणसांना पकडून राहणारा आहे. त्याला एका तरुण माणसाचं दुःख कळतंय की आज त्याचं अख्खं आयुष्य त्याच्या पुढे पडलंय, त्याला त्याचं घर चालवायचंय आणि त्याचा गुडघ्यापासनं खालचा पाय कापला जातो. आता तो कसा जगेल, त्यांचं घर कसं चालेल? आणि हेच त्याला मुंबईत असताना पण काही ठराविक लोकांसाठी जी कणव वाटत होती ते सगळं सोडून म्हणूनच तो इथे आला.
मग आता काय विश्वनाथ जे म्हणतोय की मी इथून निघून जाणंच पसंत करीन, तर खरंच तो तसं करणार आहे का? आणि मग हे रारंगढांगाचं जे काम जे असं एकदम काय म्हणूया आता वॉर फुटिंगवर आलंय, त्याचं काय होणार? हे जाणून घ्यायचं आहे ना तुम्हाला पण? तर मग स्टे ट्यून्ड, पुढचा भाग घेऊन मी येईन लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.